तिरोडा खैरलांजी मार्गावर बनवलेल्या नवनिर्मित पुलाचे पथदिवे बंद असल्याची बातमी आमचे गोंदिया जिल्ह्याचे प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी आपल्या news Marathi twenty four by seven चॅनलवर दाखवली. यानंतर या बातमीचा प्रभाव लगेचच पडला असून दुसऱ्याच दिवशी त्या पुलावरून सर्व पथदिवे सुरू करण्यात आले. तर हे पथदिवे सुरू झाल्यामुळे परिसरातील नागरिकांना होत असलेल्या त्रासापासून सुटका मिळाली. त्यांनी समाधान व्यक्त करत प्रतिनिधींचे आणि news Marathi twenty four by सेव्हनचे आभार मानले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण शेंडे यांनी. वाशिम जिल्ह्यातील जवळका अमानवाडी पुलावरून पावसाचे पाणी वाहत असल्यामुळे काटेपूर्णा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला आहे. तर मालेगाव तालुक्यातील अमानवाडी, मुसळवाडी, माळेगाव या प्रमुख खेड्यांसह छोट्या मोठ्या वीस ते पंचवीस खेड्यांचा संपर्क देखील तुटला असून या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाल्यामुळे मालेगाव तालुक्याला याचा मोठा फटका बसला असून आज सकाळी अनपेक्षितपणे कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे शाळकरी विद्यार्थी आणि शेतकऱ्यांना सुद्धा बऱ्याच अडचणींना सामना करावा लागला आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय गणित जुळवत एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेमध्ये युती झाली असून महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणूक एकत्र लढण्याची तयारी या दोन्ही पक्षांनी दाखवली आहे आणि त्यासाठी जोरदार तयारी सुद्धा सुरू केली. यवतमाळ जिल्ह्यात या युतीमुळे आगामी निवडणुकीत पालकमंत्री संजय राठोड आणि रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील पाटील चिंचोलकर एकत्र आल्याने जिल्ह्यातील समीकरण नक्कीच बदलणार असल्याचे चित्र यावेळी दिसून येत आहे. जिल्ह्यात या युतीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांनी निवडणुकांमध्ये नक्कीच फायदा होणार असल्याची चर्चा रंगू लागली आहे. तर उमरखेड येथील शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीने महेश्वरी चौकामध्ये फटाके फोडून नारे देत या युतीचा जल्लोष देखील करण्यात आला. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. अंजनगाव सुर्जी येथील पंचायत समितीसमोर काल विविध पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. सर्वसामान्य घरकुल धारकांचे राहिलेल्या टप्प्यांचे पैसे तात्काळ मिळावे, अंजनगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्ते खराब झाले असून ते त्वरित दुरुस्त करावे, डीबीटी अंतर्गत रोजगार हमी योजनेमध्ये येणाऱ्या शेतकऱ्यांना फळबाग पिकांचे नुकसान भरपाई द्यावी. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांची अवस्था अतिशय दयनीय झाली असून त्यांची दुरुस्ती देखील करावी. तसेच संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना राहिलेल्या सहा महिन्यांचे मानधन त्वरित मिळावे. या आणि अशा विविध मागण्यांच्या संदर्भात अंजनगाव पंचायत समितीसमोर आणि तहसील कार्यालयात विविध पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते रमेश सावळे, काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रमोद दाळू, संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते प्रेमकुमार बोके, मराठा सेवा संघाचे बाळासाहेब गोंडचोर, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा महासचिव मनोज मेळे, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष सीमा बोके यांसह इतर मान्यवर आणि सामाजिक संघटनेचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
काहीतरी राहिलेली आहे. उद्या परवा विधेयक पारित झाल्याबरोबर जर हा पेंडाल टाकायची हिंमत जर रमेश सावळेनं केली किंवा प्रेमभाऊनं कोणतं एखादं लिखाण जर लिहिलं तर सर्वात पहिले प्रेमभाऊची जमानत घ्यायला आपल्याला जावं लागेल. त्याही वेळेस येणार नाहीत लोक. म्हणजे प्रेमभाऊला अटक होईल तर जमानत घ्यायला कोणी दहा जण येणार नाही की चला हा माणूस समाजासाठी म्हणून राहिला, हा जनतेसाठी म्हणून राहिला, हा बोलून राहिला जनतेसाठी, येणार नाहीत. फार मोजकेच लोक येतील जमानत घ्यायला. किंवा कोणा पेंडाल टाकला, हे रमेश भाऊच्या घरच्या पोरीचं लग्न नाही पेंडाल टाकला तर. हे जे आंदोलन करून आलं, एवढ्या मोठ्या सात समस्या घेऊन आपण बसलेले आहोत, पण लोक दुरून पाहून राहिले, दुरून चालले, त्यांना काही देणं घेणं नाही, त्यांना समजूनच नाही राहिलं की हे काय चालू आहे. हे आंदोलन कशा करताय? एका रमेश भाऊच्या घरच्या आडी आहे की प्रमोद दाळूच्या घरच्या आडी आहे की प्रेमभाऊच्या घरी आहे की प्रदीपच्या घरच्या आडी आहे? हे कोणाच्या घरच्या आडी नाही, कोणाच्या सुखाआडी नाही, कोणासाठी नाही पाहिजे. आपण आपल्या जागेवर सर्व सक्षम आहोत, परंतु हे जनतेला जागृत करण्याकरता हे आंदोलन चालू आहे आणि जनतेनं जागृत व्हावं ही इच्छा आमची आहे, म्हणून आम्ही ते आंदोलन करतो. आज महत्वाचा आहे जनसुरक्षा कायदा, घरकुलाच्या लाभार्थ्यांचे मस्टरचे पैसे आहेत, याचं कमिशन आहे.
अंजनगाव सुर्जी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तालुकाध्यक्ष प्रमोद दाळू यांच्या नेतृत्वात जनसुरक्षा कायद्याचा जाहीर निषेध करण्यात आला. याप्रसंगी जनसुरक्षा विधेयक हे जनतेच्या स्वातंत्र्य आणि हक्कावर गदा आणणारे असून त्यामुळे लोकांचे अधिकार हिरावून घेतले जाणार आहेत असे मत प्रमोद दाळू यांनी व्यक्त केले. या धरणे आंदोलनात काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप देशमुख, अनुसूचित जाती जमाती विभागाचे अध्यक्ष रमेश सावळे, मराठा सेवा संघाचे बाळासाहेब गोंडचवर, संभाजी ब्रिगेडचे प्रेमकुमार बोके आणि इतर मान्यवरांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात हरिद्वार येथील नागा साधूंची आमच्या प्रतिनिधींसोबत मुलाखत पार पडली. महाराष्ट्रातील पाच ज्योतिर्लिंग तसेच तामिळनाडू येथील रामेश्वर मंदिरात जाऊन दर्शन घेऊन त्यानंतर त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्यात राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
महाकाल। मुझे यात्रा है, रम्मत निकला हुआ है महात्माओं का पूरा जमात महाराष्ट्र के पांचों ज्योतिर्लिंगों का दर्शन करते हुए आपका सेतुबंधु रामेश्वरम टू हरिद्वार, और आप जैसी आत्माओं का मार्ग में दर्शन होता है उनके लिए आशीर्वाद, जिससे कि सदा प्रसन्न रहें और हमारे सनातन धर्म का हमारे सनातन धर्म का बिगुल बज चुका है सनातन धर्म का प्रचार के लिए। ये संतों की रम्मत निकलती हैं, जमात निकलती हैं भगवान का ज्योतिर्लिंगों का दर्शन के लिए और आप जैसी आत्माओं के लिए प्रार्थना के लिए कि हमारा संसार में सभी भक्तजन सदा प्रसन्न रहें। जय हिंद, जय भारत।
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांचे तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी. काल मध्यरात्रीपासून लोणार तालुक्यात ढगफुटी सदृश पावसाने थैमान घातले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. तालुक्यातील पांगरा डोळे येथील नागरिकांच्या घरात पाणी शिरले असून धाड या गावाला पुराने वेढा दिला आहे. खुरमपूर, आरडव, हिरडव, वडगाव, तेजन, देऊळगाव, कुंडपाळा, वझरागाव, भुमराळा, कासारी या गावातील शेतांना तलावाचे स्वरूप प्राप्त झाले असून देऊळगाव, कुंडपाळा पाझर तलावाला भगदाड पडले आहे. यावर आमचे बुलढाणा जिल्ह्याचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी घेतलेल्या शेतकरी आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
दोन वाजल्यापासून माझ्या घरात पाणी आलं. एवढा पाण्याचा साठा झाला की माझे सात मोठे गहू भिजले, हा माझं खत भिजलं,
सात सात थैल्या खत होतं, पण त्या खताचं पाणी झालं, बंद माल भिजला, दा दाना भिजला, बंद पसारा पाण्यात डुबला.
खताचं पाणी झालं. हा
आम्हाला बसायला जागा नाही. आम्ही बाजावर बसलो, बंद पसारा बाजावर ठेवला.
माझा क्लिअर हेडी होय. मी वारंवार सांगून की हे पण.
तीन वाजेपासून आम्ही रातपासून जागी आहे. रातपासून आम्ही घरातलं पाणी उपसतो. सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे, गावाच्या बाहेरून पाणी काढायला पाहिजे.
या शेतामध्ये एक झाडसुद्धा उभं राहिलं नाही आणि एका धाग्यावरती असे फक्त झाडं अ, जिवंत आहेत.
आणि पहिलेसुद्धा सोयाबीनमध्ये खोडवाळी, चक्री भुंगा याच्यामुळं शेतकरी हा भरपूर ग्रस्त झालेला आहे. आणि शासनाने यांच्याकडं आमच्याकडं काहीतरी अशी मदत द्यावी किंवा शेतकऱ्यांचं जीवन म्हणजे काय हाल आहे यांचे, की एवढं कष्ट काबाड कष्ट करून एवढी जर नुकसान होत असली तर त्यांनी काहीतरी द्यायला पाहिजे.
आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. नांदेड जिल्ह्यातील देगलूर ते बिदर हा प्रमुख रस्ता खड्डेमय झाला असून या खड्डेमय रस्त्यांमुळे जिल्ह्यातील नागरिक देखील त्रस्त असून त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी या मागणीसाठी दिनांक एकवीस जुलै रोजी विविध पक्षाच्या वतीने करडखेड येथील छत्रपती संभाजी महाराज चौरस्त्यावर आक्रोश रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रशासकीय अधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी करडखेड येथील गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन टेंट, पिण्याचे पाणी, लाऊडस्पीकर, अल्पोपहार इत्यादी गोष्टींच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या, तर आंदोलनात सहभाग नोंदवून सहकार्य देखील केले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी जयपाल दावणगिरकर यांनी.
पेजेवार राष्ट्रीय महामार्ग विभाग नांदेड, रेणापूर आष्टामोड देगलूर उदगीर हा जो रस्ता आहे तो आमच्या कार्यक्षेत्रात येतो आणि आपल्या सर्वांच्या मागणीनुसार रेणापूर आष्टामोड उदगीर देगलूर हा रस्ता जो मागणी होती मंजूर करायची, दोन पदरी रस्ता करायची, तो रस्ता यापूर्वीच मंजूर झालेला आहे. जवळपास ते आठशे कोटीचं काम आहे, ते यापूर्वी मंजूर झालेलं आहे. त्याची निविदा जी आहे मंत्रालय स्तरावर म्हणजे दिल्ली स्तरावर ते प्रोग्रेसमध्ये होती, त्याच्यामुळे आपल्याला इतका वेळ लागलेला आहे. आजच्या डेटला त्याची निविदा जवळपास जवळपास पूर्ण होत आलेली आहे. ते कामाचे जे एल वन कंत्राटदार आहे त्यांची नियुक्ती पण जवळपास आता दोन महिन्यामध्ये होऊन जाईल.
चाकूर तालुक्यातील तीर्थवाडी ग्रामपंचायतीतून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव पूर्वीचे महत्त्वाचे शासकीय दप्तर गायब झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ग्रामपंचायतीकडून मालमत्तेच्या चुकीच्या नावावरून नोंदी झाल्या आहेत, मात्र त्यासंबंधी कोणतेही कागदपत्र उपलब्ध नाहीत असा आरोप मन्मथ शेठ यांनी केला आहे. माहिती अधिकारातून विचारलेल्या प्रश्नांना रजिस्टरच उपलब्ध नाही असे लेखी उत्तर ग्रामसेवकांनी दिले आहे. तर गटविकास अधिकाऱ्यांच्या आदेशावरून पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्यांनी चौकशी अहवाल सादर केला असून त्यात नऊ माजी ग्रामसेवक आणि सरपंच पदाधिकारी दोषी असल्याचे स्पष्टपणे नमूद आहे. त्यामुळे शासकीय दस्तावेज नष्ट करण्याप्रकरणी दोषींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. ही फक्त कागदाची चोरी नाही तर गावकऱ्यांच्या हक्काचा घोटाळा आहे अशी चर्चा जनतेत रंगू लागली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबडे यांनी.
चोवीस एप्रिल दोन हजार वीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय तीर्थवाडी यांना माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली होती की साम वीरशेट्टी शेट्टी यांच्या नावावरील घर मालिंग शेट्टी व विरपक्षी शेट्टी यांच्या नावावर कशाच्या आधारावर धान्य करण्यात आलेले. त्यावेळेस त्या मॅडमनी, ग्रामसेवक मॅडमनी माहितीच्या अधिकाराखाली दिलेले की तर हे जुनं दप्तर आहे, दप्तर आमच्याकडे उपलब्ध नाही आणि कशाच्या आधारावर आले त्याचा ठोस पुरावा पण देत नाहीत.
नाही, बरोबर आहे, पण याच्यामध्ये विस्तार अधिकाऱ्यांनी चौकशी केली आणि चौकशीनंतर काय म्हणजे काय झालं नेमकं?
दोन हजार एकवीस साली चौकशी केली विस्तार अधिकारी यांनी पंचायत समितीच्या चाकूरच्या, त्यांनी त्याच्यामध्ये नऊ ग्रामसेवक हे दोषी ठरवलेले आहेत.
पूर्ण पुराव्याशी, लिखित पुराव्यासहित दिलं?
हा अहवाल आहे माझ्याकडे पूर्ण पुराव्यासहित दिलेला.
म्हणजे किती ग्रामसेवक आहेत एकूण?
नऊ आहेत ग्रामसेवक.
नऊ ग्रामसेवक आहेत.
हा हा दोषी आहेत म्हणून दिलेले आहे दप्तर नष्ट करण्यामध्ये एकवीस साली दिलेले आहे.
हे सर्व दोषी आहेत दिलंय का? दोन हजार एकवीस साली. बरं, खरे तर आपण म्हणतो की सरकारी काम सहा महिने थांब, पण इथं यांच्याकडे पाहिलं तर सरकारी काम अनेक वर्ष थांब अशी पद्धत सध्या झालेली आहे. कारण विस्तार अधिकारी हा अधिकृत तिथला खरं तर त्या ग्रामसेवकांचा मेन जबाबदार अधिकारी असतो आणि त्या जबाबदार अधिकाऱ्याने गट विकास अधिकाऱ्याला खरं तर म्हणजे पूर्णपणे अहवाल दिलेला होता की हे नऊ ग्रामसेवक त्याच्यामध्ये दोषी आहेत आणि दप्तर नष्ट केलेलं आहे. शासकीय दप्तर नष्ट करणे ही अतिशय मोठा गुन्हा ठरतो आणि त्या संदर्भामध्ये खरं तर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे होती, पण सध्या काही कारवाई झालेली नाही असं आपल्याला इथं नमूद करावं लागेल. शेवटी काय म्हणणं आहे तुमचं की कशा पद्धतीने प्रशासनाकडे तुम्ही आव्हान करणार आहात किंवा पुढे काय असणार आहे तुमचं?
दप्तर नष्ट करणं हे ग्रामसेवक हे प्रशासनाचं राखण्याचं काम प्रशासनाचं आहे. प्रशासनाने हे दप्तर कशामुळे नष्ट केलंय, का का झालंय, कशामुळे झालंय याची पूर्ण चौकशी अजून डबल करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
बरं, अधिकारी यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी प्रतिक्रिया अशा दिलेल्या आहेत की जे काही चौकशी झाली त्या संदर्भात कारवाई होणार आहे. खरं तर आपल्यासोबत चौकशी अहवाल आहे. हा चौकशी अहवाल दोन हजार एकवीस आहे. जवळपास या अहवालामध्ये सिद्ध करण्यात आलंय की ग्रामपंचायत तीर्थवाडी येथील माजी ग्रामसेवक जवळपास एक ते नऊ ग्रामसेवक ह्याच्यामध्ये दोषी आढळल्याचा प्रस्ताव आहे आपल्यासोबत, म्हणजे हा एक अहवाल आहे. त्याच्यानंतर दुसरा एक आणखीन आपल्यासोबत एक गटविकास अधिकाऱ्याचा अहवाल आहे. या गटविकास अधिकाऱ्याचा अहवाल मी प्रेक्षकांना थोडंसं दोन मिनिटांमध्ये सांगतो. ग्रामपंचायत तीर्थवाडी येथील माजी ग्रामसेवक किंवा एक ते नऊ ग्रामसेवक हे पदभार हस्तांतरण न करणे, ग्रामपंचायत अभिलेख जतन करणे या कारणामुळे दोषी असल्याने संबंधितावर विभागीय चौकशी प्रस्तावित करावी. गट विकास अधिकाऱ्याचा अहवाल आहे अठरा अठरा अकरा दोन हजार एकवीस, म्हणजे जवळपास तीर्थवाडीचं हे प्रकरण दोन हजार एकवीस पासून सुरुवात आहे, पण दोन हजार एकवीस ला त्या त्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली, त्या त्या अधिकाऱ्यांनी अहवाल सादर केला की बरोबर त्यांच्या विरोधामध्ये आपण कारवाई करावी, पण कारवाई करत असताना मात्र प्रशासनाने कुठे प्रशासनाने कुठेतरी डोळेझाक केले का असं आपल्याला इथं नमूद करावं लागेल. या प्रकरणाला अठरा एकवीस पासून आजपर्यंत सहीसाठी थांबावं लागलं. मग प्रशासन आपण म्हणतो की सहा महिने थांब, सरकारी काम आणि सहा महिने थांब असं म्हणतो, पण इथं बघायला गेलं तर गेल्या अनेक वर्षापासून मात्र हे प्रकरण विस्तार अधिकाऱ्यांनी दोषी दिलेलं असताना, गटविकास अधिकाऱ्यांनी दोषी केलेला असताना या एक ते नऊ ग्रामसेवक यांच्यावरती कारवाई का होत नाही? मग याच्या मागं कोण खरंच कोणाचा डोक्यावर हात आहे हे मात्र येणारी वेळ सांगेल, पण तुर्तास आता तरी लवकर कारवाई होईल का हे मात्र आपल्याला बघावं लागेल.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.